माजलगाव मतदारसंघातील अपक्ष उमेदवार महादेव निर्मळ यांच्या बाजूने फक्त धच. तर नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचे गावगाडा ह्या लोकप्रिय चॅनलवर स्वागत आहे. माजलगाव विधानसभेच्या निवडणुकीमध्ये महादेव निर्मळ हे निवडणुकीच्या रिंगणात उतरताना आपल्याला पाहण्यास मिळाले आहेत. तर ओबीसी मतदार त्यांच्या पाठीशी उभा राहिला अशा अपेक्षेने ते ह्या निवडणुकीच्या रिंगणामध्ये उतरले असून लोकसभेला पंकजा मुंडे यांचा झालेल्या पराभवाचा वचपा काढण्यासाठी ते ही निवडणूक लढत असल्याचे अनेक वेळा त्यांनी बोलून दाखवलेले आहे. माजलगाव मतदारसंघातील महादेवाची मोठ एकत्र करून महादेव निर्मळ ही निवडणूक लढत आहेत. परंतु महादेव निर्मळ जरी ही निवडणूक लढत असले तरी ह्या महादेव फॅक्टरमधील फक्त धच महादेव निर्मळ यांच्या बाजूने उभा राहत असल्याचे आता अंतिम टप्प्यामध्ये पाहण्यास मिळत आहे. माळी व वंजारा हा या मताचं खूप मोठं विभाजन झालं असल्याचं देखील बोललं जात आहे. तर दुसरे अपक्ष उमेदवार असलेले बाबरी मुंडे यांच्या मागे वंजारी समाज उभा राहत असल्याचे देखील पाहण्यास मिळत आहे. तर महायुतीचे उमेदवार असलेले प्रकाश सोळंके यांच्या बाजूने माळी समाज उभा राहत असल्यामुळे महादेव फॅक्टरमधील तीनही समाजाचे विभाजन होत असल्याचे आता समोर येत आहे. ज्या अपेक्षेने महादेव निर्मळ ही निवडणूक लढत आहेत त्यांना पहिल्यापासून प्रचंड प्रतिसाद महादेव फॅक्टरचा मिळत होता. परंतु दोन उमेदवार हे अपक्ष एकमेकांच्या विरोधात लढत असल्यामुळेच महादेव फॅक्टरची विभाजणी झाल्याने आता या महादेवा फॅक्टरमधील तीनही समाज आता वेगवेगळ्या नेत्याच्या पाठीमागे उभा राहताना पाहण्यास मिळत आहे. सध्या महादेव निर्मळ यांच्या बाजूने फक्त ध म्हणजेच धनगर समाज हा खंबीरपणे उभा असल्याचं पाहण्यास मिळत आहे. परंतु माजलगाव विधानसभेची निवडणूक ही जर जिंकायची असेल तर फक्त एका समाजावर जिंकणं कठीण आहे. त्यामुळे ह्या तिन्ही समाजाची मोठ एकत्र करणं तितकंच गरजेचं होतं. परंतु बाबरी मुंडे व महादेव निर्मळ हे ओबीसी नेते परस्पर एकमेकांच्या विरोधात उभे असल्यामुळेच आता ओबीसी समाजामध्ये पेच पडल्यामुळेच ह्या मताचं विभाजन झालं असल्याचं देखील बोललं जात आहे. माजलगाव विधानसभामध्ये महादेव फॅक्टर चांगल्या प्रकारे चालणार असल्याचे बोलले जात होते. परंतु ह्या उमेदवारामुळे ह्या तिन्ही समाजाची वेगवेगळ्या मताची विभाजणी होत असून महादेव निर्मळ यांच्या पाठीशी फक्त आता महादेवामधला धच उभा राहत असल्याचे बोलले जात आहे. तर बाबरी मुंडे यांच्या बाजूने महादेवामधील व उभा राहत असल्याचा म्हणजेच वंजारी समाज त्यांच्या पाठीशी उभा राहत आहे. तर प्रकाश सोळंके यांच्या बाजूशी माळी समाज उभा राहत असल्यामुळेच ह्या माजलगाव विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आता महादेव फॅक्टरची विभाजणी झाल्यामुळे ह्याचा फायदा नक्कीच विरोधी पक्षाला होणार असल्याचं देखील बोललं जात आहे. खरंच महादेव निर्मळ यांच्या पाठीशी फक्त ध म्हणजे धनगर समाजच आहे का? इतर समाजाची मोठ महादेव निर्मळ यांच्या पाठीशी उभा राहणार आहे की नाही? ह्याविषयी नेमकं तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि अशीच अपडेट जर तुम्हाला वेळोवेळी जाणून घ्यायची असेल आणि तुम्ही अजूनही आमच्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.